दिनांक 5 सप्टेंबर 2024 भोकरदन जाफराबादमध्ये कायद्याचे राज्य प्रस्थापित होण्याची गरज, बोरसे गुरुजी. आज दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी आम आदमी पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जाफराबाद येथे सुरू असलेले प्रमोद फदाट यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्याच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यानंतर त्यांना आम आदमी पार्टीतर्फे पाठिंबा असल्याचे पत्र देण्यात आले. त्या पत्राची प्रत माननीय जिल्हाधिकारी जालना यांना माननीय तहसीलदार जाफराबाद यांच्यामार्फत पाठविण्यात आली. यावेळी आम आदमी पार्टीचे बोरसे गुरुजी, मैजाद खान, सोळंके पाटील, बाबर भाई, संतोषराव बोरसे आणि पार्टीचे कार्यकर्ते तसेच काँग्रेसचे तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे पाटील, शिवसेनेचे पुंडलिक मुठ्ठे पाटील, शिवाजी म्हस्के पाटील हजर होते, असे बोरसे गुरुजींनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. निवेदनात पुढे म्हटले आहे की प्रमोद भास्करराव फदाट हे तहसील कार्यालय जाफराबाद, जिल्हा जालना या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांच्या कायद्याच्या चौकटीतील न्याय मागण्यांना आम आदमी पार्टीचा संपूर्ण पाठिंबा असून त्यांच्या मागण्या तात्काळ पूर्ण करण्यात याव्यात. कायद्याच्या चौकटीमध्ये मार्ग काढण्यात यावा, त्यासाठी आम आदमी पार्टीचा जाहीर पाठिंबा आम्ही देत आहोत. तसेच त्यांचे आमरण उपोषण असल्यामुळे त्यांच्या जीविताला काही बरे वाईट होऊ नये यासाठी मागण्या मान्य करून उपोषण स्थगित करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करण्यात यावे, अन्यथा आम आदमी पार्टीच्या वतीने आंदोलन उभारण्यात येईल याची नोंद घेण्यात यावी, असे बोरसे गुरुजी यांनी सांगितले.